नमस्कार, मी पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर प्रवीण पवार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपत्ती व्यवस्थापनाची मीटिंग माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यामध्ये झालेली आहे. सर्व प्रशासकीय यंत्रणांना सविस्तर सूचना आणि आपापलं काम या यंत्रणेना माहिती करून देण्यात आलेली आहे. त्याची तयारी देखील केलेली आहे आणि त्या तयारीच्या अनुषंगाने एक भाग म्हणून उद्या आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दोन ठिकाणी मॉक ड्रिल घेण्यात येणार आहेत. त्यावेळी सर्व शहरातील नागरिकांनी जी काही प्रतिक्रिया प्रशासनातील विविध यंत्रणेकडून असेल, फायर ब्रिगेड असेल, पोलीस यंत्रणा असेल, QRT असेल, RCP असेल, पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, वैद्यकीय सेवा असतील, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयाची यंत्रणा असेल, त्याचबरोबर आर्म्ड फोर्सची असेल, त्याबद्दल संपूर्ण सहकार्य प्रशासन करावे ही सर्व नागरिकांना विनंती. धन्यवाद.